नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे मित्रांनो, गुड न्यूज आहे. गुड न्यूज काय आहे तर 5605 अंगणवाडी सेविका मदतनीस यांना एक रकमी लाभ हा मिळणार आहे. 25 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळात बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. तर ती माहिती तुम्ही इथे पाहू शकताय. थोडंसं आपण खाली येऊयात, एक वेळेस तुम्ही इथे पाहून घेऊ शकताय. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे 1 एप्रिल 2022 पासूनच्या सुमारे 5605 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ हा मिळणार आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी रुपये 1 लाख पर्यंत तर मिनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना प्रत्येकी रुपये 75,000 पर्यंतचा लाभ हा मिळणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. तर खाली पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक 1 एप्रिल 2022 पासून ते त्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी शासनामार्फत एक रकमी लाभ हा एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून देण्यास दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे मित्रांनो. तर अंगणवाडी मदतनीस सेविका यांना ग्रॅज्युएटी 1 लाख रुपये पर्यंत हे भेटणार आहेत. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येक 1 लाखांपर्यंत असणार आहे. तर मिनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना प्रत्येकी रुपये 75,000 पर्यंत हा लाभ हा भेटणार आहे. तर हा मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. याचा GR अजून आलेला नाही आहे. GR आल्याच्या नंतर मित्रांनो सविस्तर माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.